आम्हाला एकदा भेटून द्या.
असेल ना काही कॉन्टॅक्ट होत असेल तर बघू काय, पण एवढे सगळे इथं गर्दी करण्यात काही वाटत नाही.
ठीक आहे, 5 लोक थांबू. आम्ही काही लोक बाहेर थांबू. ऐका, तुमच्या विनंतीला मानून आम्ही थांबतो. आम्हाला काय, आम्ही काँग्रेसचे आहे, आम्ही शिवसेना मनसेचे नाही. तर यांना सांगितलं की तुम्ही लवकरात लवकर आम्हाला भेटून घ्या. बाकीचे थोडं बाहेर कोण यांचं नाव? भारतरत्न देशाचे पंतप्रधान आदरणीय इंदिरा गांधी यांच्याबद्दल चुकीचा मेसेज त्या इंदू सरकारमध्ये देऊन तो पिक्चर प्रसिद्ध करणारा जो त्यांनी काढलेला मधुर भांडारकर नावाचा जो सज्जन प्राणी, त्याला आम्ही सांगणार आहे की आमच्या काँग्रेसच्या नेत्याला दाखवल्याशिवाय पिक्चर रिलीज करू नको. तर केलं त्याच्या समाजामध्ये परिसरात फार मोठे गंभीर होतील आणि कोट्या कोटी लोक रस्त्यावरती येतील. आणि इंदिरा गांधी आमचं आशास्थान आहे, आदराचं स्थान आहे. या देशात त्यांनी जीवाची बाजी लावली, प्राण अर्पण केला आहे. अशा ह्या माता माऊलीसाठी आम्ही काय पण करायला तयार आहे.
सर, सेन्सॉर बोर्डानं तर परवानगी दिलेली आहे, त्याच्यामध्ये त्यांनी असं काही
ते दाखवलं पाहिजे ना पहिलं.
सेन्सर बोर्डने ऑलरेडी कट करायला पण सांगितलेलं त्यामध्ये टायटल
सेन्सॉर आता सेन्सॉर बोर्ड तुम्हाला माहिती कसं काय करतं, सेन्सॉर बोर्डामध्ये पण काय तुम्हाला सर्व माहिती. कधी कधी काय एखादा असा मजकूर आला तर ह्या देशातल्या कोटी कोटी जनतेच्या भावना दुखवल्या जातील आणि त्या सर्वांचा त्या ठिकाणी मग उद्रेक होणार आहे आणि समाजामध्ये तणावाचं वातावरण होईल आणि ते होऊ नये त्यासाठी दाखवायला काय हरकत आहे पिक्चर. नाहीतर आपण पहिला प्रीमियर शो दाखवतो ना.
बागवे साहेब, तुम्ही जे म्हणतायत की लोकांनी ठरवलं पाहिजे, समाज भावना उद्रेक होती, मग ते रिलीज तर होऊ द्या ना, तुम्ही आधीच का काही करताय?
रिलीजमध्ये ऑलरेडी झालेत ना, व्हॉट्सअपला आलेत ना क्लिप.
एक मिनिट,
एक ते बोलतात.
तुम्ही या इथे.
थांबा. रिलीज झाल्यावरती एक वेळेस पिक्चर रिलीज झाल्यावरती आणि त्याच्यामध्ये जर आक्षेपार्ह मजकूर आला मग तुम्ही पब्लिकला थांबवू शकता का? एक वेळेस पब्लिकमध्ये जर हे पसरलं, वाऱ्यासारखं पसरलं तर मग ते थांबणार का? एकतर पहिलंच भारताचं वातावरण एकदम दूषित झालेलं आहे. गोरक्षकाच्या माध्यमातून अल्पसंख्याक, दलित वगैरे सर्व समाज या ठिकाणी हतबल झालेला आहे, असुरक्षित वाटते आणि त्याच्यामध्ये ह्या देशाची अस्मिता असणारे भारतरत्न इंदिरा गांधीबद्दल जर आक्षेपार्ह मजकूर दाखवला तर लोक ऐकणार नाही साहेब.
एक आरोप होतोय काँग्रेसवर की काँग्रेस इंटॉलरन्स दाखवत आहे ह्याच्यामध्ये, त्यांना संयम नाहीये, त्यांच्यामध्ये सहिष्णुता नाहीये, जे महात्मा गांधींचं नाव घेतात तेच आता हे करतात.
चुकीचं आहे हे, चुकीचं आहे, तुमचं म्हणणं चुकीचं आहे. कारण की इंदिरा गांधींनी ह्या देशासाठी काय केलंय हे जगाला माहिती. छातीवरती गोळ्या घेऊन त्यांनी ह्या देशाचं रक्षण केलेलं आहे आणि त्यांनी किती मोठा त्याग केलेला आहे आणि त्याच्यामुळे ते भारतरत्न स्वतः अटल बिहारी पण त्यांना दुर्गा देवीची त्यांना उपमा दिली होती. त्यांनी भारत देशाची उंची जगामध्ये उंच केलेली. अशा महान नेत्यांच्याबद्दल असा एक मामूली मनुष्य जर अशा तऱ्हेचं चुकीचा इतिहास लोकांपुढे आणत असेल तर चुकीचा इतिहास लोकांपुढे आणू नये ही आमची त्या पाठीमागची भावना आहे आणि समाजामध्ये तणाव निर्माण होऊ नये.
काँग्रेसची भूमिका काय असेल जर त्यांनी तुमच्या जोराला जोर देऊन जर पिक्चर रिलीज केला तर?
आमचे काँग्रेसचे लोक प्रत्येक त्या ह्याच्यावरती, सिनेमाच्या घरावरती त्या ठिकाणी ते बंद पाडणार. मग त्यासाठी आम्हाला आतमध्ये जायची वेळ तरी चालेल, परंतु असा चुकीचा मेसेज समाजामध्ये पसरू नये ही आमची त्या पाठीमागची भावना आहे आणि आमच्या नेत्याला.